मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
दहिवडी विटा सांगली मिरज या NH-160 महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम जोरात सुरू असून तुपेवाडी पुलानंतर आता कातरखटाव पुलाचे आधुनिक पद्धतीने बूम प्लेसर मशीनद्वारे काँक्रिटीकरणाच्या सहाय्याने पायाभरणीचे काम युद्ध पातळीवर सुरू असताना दिसत आहे. कातरखटाव पुलाची तोडफोड झाल्यानंतर पूल जमीनदोस्त झालाय. 2-3 महिन्यामध्ये नवीन पुलाची उभारणी झाल्याचे दिसून येणार आहे, अशी सूत्रांकडून माहिती मिळत आहे. पुलाची रुंदी वाढणार असल्याने कातरखटाव चौकाला चांगलेच महत्त्व येणार असे एकंदरीत दिसून येत आहे. गेली 60 वर्षांचा भक्कम जुना पूल तुटल्याने या जागी कशा पद्धतीने नवीन पुलाची उभारणी होणार याची भागातील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिक आणि प्रवाशांना चांगलीच उत्सुकता लागली आहे.
तर अशा तऱ्हेने मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता एक कातरखटाव पूल संपूर्ण पाडण्यात आलेला आहे, जुना पूल. तर या ठिकाणी नवीन पुलाचं कॉन्क्रीटचं काम सुरू आहे. अशा पद्धतीने आधुनिक मशीनद्वारे कॉन्क्रीटचं काम सुरू आपल्याला दिसत आहे. आता ह्या कॉन्क्रीटमध्ये 17 गाडी सिमेंट कॉन्क्रीट ओतलं जाणार आहे. सिमेंटचे मटेरियल ओतलं जाणार आहे. तरी आता आपण पाहता इथे अशा तऱ्हेने कॉन्क्रीटचं काम इथे सुरू आहे. तो आप ये कौन सा मशीन चला रही है आप?
बूम प्लेसर.
बूम प्लेसर. ये देखो, अभी बूम प्लेसर मशीन है और ये सब रिमोट से बूम प्लेसर मशीन चला रहा है. और क्या ये एक मशीन से क्या चल रहा है नीचे?
कंक्रीट हो रहा है.
कंक्रीट हो रहा है.
हो रहा है.
तो प्रेशर से कंक्रीट छोड़ रहा है तुम ये रिमोट से. अच्छा, तो अभी अभी ये कौन सा बटन है आप यूज़ करने वाले हैं?
कंक्रीट चालू करने के लिए.
कंक्रीट चालू करने के लिए. तो रिमोट से आप ये कंक्रीट का काम चल रहा है रिमोट से, बूम प्लेसर मशीन से.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.